बघूया तुझी कसरत हा, खेकडा पकडण्यासाठी खास रस्त्यावर खेकडे. अरे अरे, तू नाही पकडू शकत रे, सकाळ उजडेल तरी तू खेकडा नाही पकडू शकत. मी सांगतो ना, मग हातान पकड ना, तुझ्यात दम असेल तर. काय रे, हा ते तेरे पास दम है तो हात से पकडो. नमस्कार मंडळी, आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर पहिला पाऊस पडतोय मंडळी आणि मृग नक्षत्र चालू आहे. तर पाऊस पण जोरदार झाला आहे आणि आम्ही आता चाललो आहे सड्यावरती खेकडे पकडायला, कारण पर्यामध्ये आमच्या बरीच मंडळी आहे खेकडे पकडण्यासाठी, रांगाच रांग लागले आहेत. तर आता आम्ही सड्यावर चाललो आहे. माझ्यासोबत आहे ऋषभ सुर्वे आणि या व्हिडिओच्या माध्यमातून सड्यावर खेकडे जे भेटतील ती गंमत आणि एक मजा आणि खेकडे पण तुम्हाला पाहायला मिळतील. तर चला मंडळी, आता आपण जाऊया सड्यावरती खेकडे पकडण्यासाठी. पाऊस ना मंडळी, थोडा थोडा पाऊस पडतोय जोरदार. तर आम्ही सड्यावर चाललो आहे खेकडे पकडण्यासाठी. रस्ता आहे आपला, हा गाडी घेऊन चाललो आहे. तर सड्यावर पण मंडळींना बरीच लोक खेकडे पकडण्यासाठी आलेली असणार आहेत. तरी पण बघूया किती भेटतात. आहे काय बाबा, कुठं आहे, कुठं गेली?
इकडे इकडे.
ही बघ, लहान आहे ना, पकडूया.
लहान साईज आहे. पकडतोयस तू?
पहिलेच भेटले, जा पकड. छोट तरी बऱ्यापैकी.
पकड मी.
जा तू पकड, जा तर पकड पकड पकड, नको पकड, जा तू
जा तू पकड ना, मी शूट करतो. करतोयस?
पकड. हां चालू आहे. ओके, पहिलीच भवानी. तर मंडळी ना, आम्ही आता सड्यावर आलो आहे आणि त्या सड्यावर खेकडे पकडणे सध्या चालू आहे प्रोसेस. बघूया किती खेकडे भेटतात. पाऊस पडलाय जोरदार, बघूया.
पाणी खूप आलंय, पाणी खूप आलंय.
हां, पाणी पण आहे, बघूया किती खेकडे भेटतात ते. ही बघ, मस्त आहे साईज. पकड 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 लवकर.
मोठे आहे ना? पिल्लावाले आहे की नर आहे? एक नंबर भेटले. हा भाग बघूया ना.
बघ
हाय काय?
बारीक आहे पिल्लू.
केवढे आहे?
हे बघ. हे बघ, खूप कधी करून ठेव, खूप शूटिंग रेडी आहे.
हां हां, लहान साईज आहे एकदम. जाऊ दे, सोडून देऊया, लहान आहे ना.
हम्म.
पण चावते कसली, एवढी छोटी साईज असेल तर जबरदस्त चावते.
हम्म.
जाऊन दे, चल सोडून देऊया हिला. हाय काय? नाही.
जरसा उंचावर एखादी पाहिजे होती रे यार.
हां तेच म्हणतो, नाही इकडे वाटतं.
हम्म.
आज बरेच मंडळी आहे नाही कुर्ल्या पकडा आलेली, खेकडे पकडाय.
हम्म.
पकड. केवढी आहे? मीडियम की बरी लहान आहे? काय रे तुला
पकडशील.
पकड. केवढी आहे? हां ही बरी आहे, पकड. ओके, दाखव जरा बघूया. हां हां ठीक आहे. पाणी चांगलं आहे ते आणि जागा पण चांगली आहे, त्याच्यामुळे इकडे असली पाहिजे रे, पण ते नाही भेटत ना. आज बरीच मंडळी आलेली आहे सड्यावर खेकडे पकडण्यासाठी. आहे काय? ही बरी आहे. पकड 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 भावा, भावा सोडू नको. ही जरा बरी भेटली, एक नंबर आहे. ओके.
नको, माका नको, माका एखादी असेल ती जायचं.
बरोबर, ठीक आहे, चल.
कुठला?
पानसाप ना? कुठं आहे तो? दिसत नाही रे चांगला.
हा बघ.
हा हा बघ पानसाप.
त्या जवळ असेल तर कुर्ली नाही ती जवळ भेटणार तुला.
आतमध्ये गेला तो.
पण कुर्ली राहत नाही त्याच्या आजूबाजूला.
हा बघा, हा मंडळी ना पानसाप आहे बघा, आतमध्ये गेला, दिसत नाही थोडा, नाही तर शूट केला असता. येतो येतोय, बाहेर येतो, दाखवतो तुम्हाला. बघा, बिनविषारी साप. पाऊस पडला ना मंडळी की हा हमखास साप सड्यावरती पाहायला मिळतो, पानसाप. असा जर साप दिसला ना तर मंडळी तुम्ही कधी मारू नका, कारण तो बिनविषारी आहे. ही बघ, ही बघ, दिसली?
हम्म.
ही बघ, मोठी साईज आहे, पकड. वरती काटेरी झाला हे बघ, काटा आहेत, काटा आहेत, काटा आहेत, हा, काटा आहेत.
हम्म.
ओके,
हम्म.
बरे आहे ना?
हम्म.
लवकर लवकर पकड, लवकर पकड, लवकर पकड, जाईल बिळात जाईल. एक नंबर कुर्ली बघ कसली आहे ती, खतरनाक.
हम्म.
तर ही कर तिला पाण्यात, ही कर. हां मस्त.
सोडून दे खाली.
नको नको, पाण्यात सोडू नको, <laughs> आपल्या पिशवीत सोड. मस्त भेटली ही पण. हा
हम्म. ठीक आहे.
बऱ्यापैकी आहे ना, बऱ्यापैकी आहे ना.
हम्म? हम्म.
वरून हात टाक, वरून हात टाक, लवकर हात टाक रे. अरे हात टाक बाबा लवकर, वरून हात टाक, गवत बिवत काढत राहू नको, बिल आतमध्ये जायला आतमध्ये. अरे बाबा हात टाक, कुर्ली आहे बघ ती बघ, हात टाक, अरे जायला आतमध्ये.
जायला गेली त्यातली.
मग
कुठे गेली ती? ती बिळावरची नाही भेटणार.
अरे बिळावची नाही, बाहेर होती. तू हात ती, तू घाबरतोस वाटतं थोडासा.
मारेल कोणतरी, बाहेर सोड तिला. नाही नाही, बाहेर सोड, बारीक आहे ना. बाहेर सोड परत.
अरे पकड, हातान पकड. नाही, तू चुकतोय खेकडा पकडताना. मग केवढी साईज आहे? हां, तरी पण मोठी साईज आहे. उगवण्याचे खेकडे, छोटी साईज, छोटा बॅग, छोटा धमाका, बडा धमाका. उगवण्याचे खेकडे खास.
तुझी बॅटरी बंद कर, फोकस नाही पडला माझी बॅटरी अशी. तुझी नको मारू, माझी मार.
तुझीच मार. ओके, पकड पकड. दगडाखाली गेली. भेटली काय? केवढी आहे?
दोन भेटल्या.
कुठं? अरे पकड, काय करतो काय? अरे जाईल ती तिकडे. पाय पकड. अरे अरे आता बसली, आता पकड. पाण्यात आहे काय तू पण? तू घाबरतो वाटतं रे जरा.
आवडून चावते.
डायरेक्ट रस्त्यावर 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 कुर्ली.
व्हिडिओ बनव पहिले.
छोटी आहे रे, लहान आहे रे. पकड बघूया. पायान काय पकडतो तू कुर्ली?
काय
हात भेटणार नाही तुला. हात हे कर ना.
अरे काय ते डेंग पसरला वाटतं.
ती काय चावत नाही लहान कुर्ली.
होय घे हातात घे.
हातात पकड ना, अशी बाही टाक. कुर्ली पण डेंजर पकडतोस तू मग.
अरे काय रस्ते असते
नाही, बरोबर आहे, विषय बरोबर आहे, पण बघूया किती भेटले ते. तरी पण किती साधनं भेटलेत आपल्याला.
हे बघ.
मित्रांनो बघ, दाखवतो तुम्हाला. पिशवीमध्ये सर्व पकडलेले आहेत. वरती येत आहेत. किती आहेत तरी <laughs> लगेच वर येतात नाही? हां हां बरोबर. राहून दे राहून दे राहून दे राहून दे. तरी पण 10 एक भेटलेत. ठीक आहे मंडळी, आता आम्ही घरी जातोय.
12 भेटले आपल्या, 10-12 भेटले. हां
तर मंडळी ना, आम्हाला जवळपास 10 एक खेकडे भेटलेत आणि ते आम्हाला बास झालेत. 10 एक खेकडे आम्हाला बास झाले आणि पाऊस पण आता मंडळी जोरदार येतोय आणि आता आम्ही घरी जातोय. जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली ना तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला मंडळी, बाय बाय.
शेअर करा.
शेअर करा. ओके, चला. सावकाश सोड खाली. आता एकामेकाला खातील एकत्र राहिले तर. तेव्हा किती डेंगे बिंगे बघ हे केलं नाही.
पिशवी बघ, पिशवीत आहेत ते बघ. वर चढाय बघतात बघ. बस झाल्या झाल्या, आता कुठं राहिले आहेत? हे दोन मोठे आहेत, एक 3 4 हे 5 6 7 7 7 8 आहेत या.
तेवढे पुरते.
हा.
ते बघ जातस त्या.
चढतात बघ कसे ते.
मग
<laughs> बघ कसे चढत चाललेत वरती.
झाकण ठेव त्याच्यावर,
झाकण ठेवायच लागेल, नाही तर जातील.
नाही तर ते पसार होते.
हम्म.